Savlyachi Janu Savli या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की सारंग त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. सावली त्याला अडवते आणि म्हणते की अहो, तुम्ही असं आतमध्ये जाऊ शकत नाही, ते बायकांचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर त्याच्यासोबत असलेला मुलगा म्हणतो की अहो, तुम्ही कोणाशी बोलताय माहिती आहे का? हा सारंग मेहेंदळे आहे, हा ह्या बिझनेसचा टॉप आहे. तेव्हा ती म्हणते की अहो, पण तुम्ही इथे नाही जाऊ शकत. त्यावर तो म्हणतो की तुम्ही याला तारा वझेला भेटण्यापासून नाही थांबवू शकत. तेव्हा सावली म्हणते की अहो, पण इथे तारा वझे गाणं गातच नव्हती. तेव्हा ते म्हणतात की हे असं कसं शक्य आहे, इथे तारा वझे होती, तुम्ही खोटं बोलताय. त्यावर सावली म्हणते की अहो, पण त्या इथे नाही येतच, आम्ही त्यांचं रेकॉर्डिंग लावलं होतं. हे ऐकून सारंग म्हणतो की अहो, पण ते रेकॉर्डिंग आहे असं वाटत नाही. त्यावर सावली म्हणते की अहो, रेकॉर्डिंगच होतं. तेव्हा सारंग ठीक आहे बोलतो. तेवढ्या तिची मैत्रीण मागून प्रसाद घेऊन येतो आणि भाऊसुद्धा प्रसाद घेऊन येतो. तो त्यांना प्रसाद दिल्यानंतर सारंग बोलतो की अर्धा मी खातो, अर्धा तुम्ही खा. असं म्हटल्यानंतर सावली हसते आणि त्याचा राहिलेला अर्धा प्रसाद ती खाते. तेवढ्या तिचा भाऊ आणि मैत्रीण पुढे निघून जातात. सारंग पुढे निघून जातो. इकडे सत्य कळाल्यामुळे ते फोटोशी बोलत म्हणतात की हो, हे सगळं हिच्या मुलीचा पराक्रम आहे, हीच गाणं गाते आणि भैरवी वझे आपलं गाण्याची परंपरा चालू ठेवण्यासाठी सावलीच्या आवाजाचा वापर करते, पण आता हिलाच यांच्या घरात पाठवलं पाहिजे. इकडे सावलीची गोळ्या औषधं आणायला सांगतात, पण ती बोलते की नाही, आज माझा पिक्चरचा क्लायमॅक्स आहे, आज मी काहीही काम करणार नाही. त्यावर ते म्हणतात की अगं आण ना, ह्या गोळ्या आणल्या पाहिजे. तेव्हा ती म्हणते की मग ज्याच्यासाठी आणायचं त्याच्यासाठी तुम्ही आणा ना, मला काय फरक पडतो. यावर त्या तोंड पाडून खाली बसतात. ती म्हणते की अहो, पण तुम्ही आणू शकता असं मी म्हणते, आणि जिला काम करायचं आहे तिला काम लावा ना, ती तर दुसऱ्यांच्याच घरी फिरते. हे ऐकल्यानंतर त्यांचा चेहरा पडतो. यावर ती म्हणते की अहो, आणि तिला दिवसाचंच पाठवा, कसं आहे ना, ती रात्रीची दिसणार नाही. हे ऐकल्यानंतर ते शांत बसतात. इकडे सावली सगळं काम करून बाहेर निघालेली असते. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणतात की अगं, हिच्यासाठी घरचे नवरा मुलगा बघतात. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की हो, माझ्यासाठी पण बघतात ते आणि कसलाही नवरा शोधून आणतात. त्यातली एक मैत्रीण म्हणते की सावळे, तुला कसला मुलगा हवा आहे गं? तेव्हा ती सावळी म्हणते की अगं, घरातले बघतील ना कसला नवरा बघायचा ते. तिच्या मैत्रिणी म्हणतात की अगं, ते सांगायचं तेव्हा सांगतील, पण तू सांग की. तिचा भाऊ पण म्हणतो अगं सांग ना दीदी. त्यावर ती पुढं म्हणते की ठीक आहे सांगते असं म्हणून ती पुढे जाते आणि म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना त्याचं माझ्यावर लय म्हणजे लय म्हणजे लय प्रेम असायला पाहिजे, त्यानं माझ्याबरोबर माझ्या घरच्यांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि त्याला माझीच नाही तर अख्ख्या जगाची काळजी असली पाहिजे.
माझ्यापासून लांब जाणार नाही, कुणाच्या दुःखात दुःख वाटेल किंवा आणि माझ्या डोळ्यात अश्रू बघवणार नाही असा मुलगा मला हवा आहे. तिच्या मैत्रिणी म्हणतात की अगं सावळे, असं कोणी असतंय या जगात? त्यावर सावळी म्हणते की हो आहे ना, जसा माझा विठुराया सगळ्यांची काळजी घेतो तसाच मुलगा मला हवा आहे. तेव्हा तिचा भाऊ म्हणतो की मला खेळायला जायचं आहे. सावळी म्हणते की बरं जा, हळू जा. असं म्हटल्यानंतर तो निघून जातो. इतक्यात तिच्या मैत्रिणी निघालेल्या असतात. तेव्हा सावळी म्हणते की असं करूया का आपण आपल्या माझ्या घरी चहा प्यायला जाऊया. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणतात की नको बाई, तुझी ती जयंती वहिनी कसली डेंजर आहे माहीत आहे ना. यावर सावळी म्हणते की अगं तशी ती मनाने खरंच खूप चांगली आहे. तर तिच्या मैत्रिणी म्हणतात की तुला ना सगळ्यातलं सगळं चांगलं दिसतं, नको बाई, आम्ही परत कधीतरी येतो ती घरात नसल्यावर. सावळी बरं म्हणते आणि घरात निघून जाते. तिच्या मैत्रिणीसुद्धा तिथून निघून जातात. इकडे सावळी घरातच असते की तेवढ्यात तिची आई बाहेर येते. ते बघून म्हणते की अगं आई तू कुठे चालली आहेस? तेव्हा तिची आई म्हणते की अगं अप्पूचे औषधं संपलेत, त्याच आणायला निघालेत. हे ऐकल्यावर सावलीला पश्चाताप होतो. ती म्हणते की अगं घरात दुसरं कोणी नाही आहे का? त्यावर ती म्हणते की अगं नाही, गेलं तर पाहिजेच ना. यावर सावली म्हणते की अगं आई तुम्हाला सांगितलेलं पण मीच विसरून गेले, दे इकडं मी आणते औषधं. म्हणून तिच्या हातातली पिशवी घेते आणि ते औषधं आणायला निघून जाते. इकडे सारंग सांगितल्याप्रमाणे त्या ट्रकचा पिछा करत असतो. तो माणूस ट्रक निघाला की त्याला इशारा करतो आणि सारंग त्या ट्रकच्या मागे पिछा करायला चालू लागतो. इकडे गुरुजींचा त्याला फोन येतो. ती म्हणते की हां बोला गुरुजी. तेव्हा गुरुजी म्हणतात की काय तिलोमत्ताबाई, काल आपण सारंगची पत्रिका बघितली, काल लग्नासाठी बघितली, पण मी आज आता पत्रिका बघतोय तर काय. तिलोमत्ता जराशी पॅनिक होते. ती म्हणते की काय झालं गुरुजी, सांगा काय झालं. त्यावर ते म्हणतात की अहो काळजीचं काही कारण नाही, आता त्याच्या पत्रिकेत जो काळ चालला आहे तो प्रेम, नातेसंबंध यासाठी खरंच खूप अनुकूल आहे. तिलोमत्ता खरंच खूप खुश होते. इकडे सारंग त्या ट्रकाचा पिछा करत तिथे पोहोचलेला असतो. ते बघून तो तिथले जे माणसं काम करणारे असतात ते म्हणतात की अरे इथे आपल्या एरियात कोणाला पण आत यायला परवानगी नाही. त्यावर सारंग म्हणतो की मला जरा तुमच्याशी एकट्यात बोलायचं होतं. तेव्हा तो माणूस म्हणतो की हा आपल्याच एरियात येऊन आपल्याला धमकी देतोय आणि आला तर आला, एकटा आला आणि या चिरकुटला घेऊन सोबत आला, चला याला तर आपण दाखवूयाच. असं म्हणून तो सारंगच्या अंगावर मारायला धावतो. सारंगसुद्धा त्याला व्यवस्थित ज्याच्याच तसं उत्तर देतो. एवढ्यात सारंग सगळ्यांना गुंडांना गार करतो आणि तो बाहेर येतो, तरी त्याचा गुंडा पिछा करत असतात. एके ठिकाणी तिथे मुलगी जाळ्यात अडकलेली असते, पुढे आग लागलेली असते. सावलीसुद्धा गोळ्या आणायला त्याच रस्त्याने निघालेली असते. सारंगचं लक्ष त्या मुलीवर जातं. इतक्यात सावलीसुद्धा त्या मुलीकडे बघते, ती पळत जाते आणि तिला वाचवते. सारंगसुद्धा त्या दोघींना घेऊन बाहेर येतो आणि ओरडतो की काय आहे तुमचं लक्ष कुठं आहे, तुम्हाला तुमच्या मुलीला नीट सांभाळता येत नाही का? असं म्हटल्यानंतर तेवढ्यात त्या मुलीची खरी आई पळत येते, तिला मिठी मारते आणि म्हणते की खरंच thank you, माझ्या मुलीला तुम्ही वाचवलं, त्यासाठी मी तुमचे आभार कसे मानू हे कळत नाही. तुमचा जोडा खरंच खूप छान आहे, सुखाने संसार करा, असा आशीर्वाद उलट देऊन तिथे दोघांना तिथून निघून जाते. तेव्हा सारंग त्या बाईला म्हणतो की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही नवरा बायको नाही आहोत, आम्ही तुमच्या मुलीला अडचणीत बघितल्यानंतर दोघंसुद्धा तिला वाचवायला गेलो होतो. तेव्हा ती बाई धन्यवाद साहेब म्हणून तिथून निघून जाते. त्याच्या मागे सावलीसुद्धा जायला निघते, पण तिच्या अंगठ्यातून रक्त येत असतं, तिला खूप दुखतं. ती जसा पाऊल टाकले तशी ती कळवळते. हे बघून सारंग म्हणतो की अहो तुम्हाला सुद्धा चांगलंच लागलं आहे की. तेव्हा त्याचा भाऊ म्हणतो की आपण यांना दवाखान्यात घेऊन जाऊ. सारंग बोलतो की हो, पण सावली बोलते की अहो त्याची काही गरज नाही, मी जाईन. तेव्हा सारंग म्हणतो की नाही असं कसं, अहो जर तुम्हाला मी या परिस्थितीत सोडून गेलो ना तर माझं मलाच गिल्ट वाटत राहील. भावाला तो म्हणतो की जा गाडी घेऊन येता, म्हणून भाऊ गाडी घ्यायला निघून जातो. आणि इथेच savlyachi janu savli ही मालिका संपते. तुम्हाला savlyachi janu savli या मालिकेचे अपडेट्स हवे असतील किंवा रोजच्या रोज व्हिडिओज रिव्ह्यू हवे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.